मित्रांनो, अंदमान येथे सावरकरांचा पुतळा बसवला, त्यानिमित्ताने mohan bhagwat भाषण करत होते आणि त्या भाषणामध्ये mohan bhagwat म्हटले, लक्षात घ्या, त्या भाषणामध्ये mohan bhagwat म्हटले की वेळ आलेली आहे हिंदूंनो, वेळ आलेली आहे, तुम्हाला तुमच्या घरामध्ये स्वामी विवेकानंदांचं चित्र लावायचं की मायकल जॅक्सनचं लावायचं. आता लक्षात घ्या, mohan bhagwat हे अंधभक्तांचे पप्पा आहेत. अंधभक्तांनो नीट ऐका, तुमचे पप्पा mohan bhagwat हे नेहमी स्वामी विवेकानंद यांचं उदाहरण देत असतात. तुम्ही यूट्यूबवर पहा, त्यांची तुम्हाला भाषणं भेटतील, अनेक कोट्स भेटतील आणि त्यामध्ये ज्यांना हिंदू धर्माला फॉलो करायचं आहे, लक्षात घ्या, ज्यांना हिंदू धर्माला फॉलो करायचं आहे त्यांनी स्वामी विवेकानंदांकडे पाहावं, स्वामी विवेकानंदांपासून प्रेरणा घ्यावी, स्वामी विवेकानंदांकडून शिकावं. हे mohan bhagwat उर्फ अंधभक्तांचे पप्पा सांगत असतात. आता लक्षात घ्या, मी तर शंभर टक्के स्वामी विवेकानंद यांचा समर्थक आहे, परंतु अंधभक्तांनो, अंधभक्तांनो नीट बघा, स्वामी विवेकानंदांनी नेमकं काय म्हटलेलं आहे. तीस मे अठराशे सत्त्याण्णव रोजी परमदादास मित्र यांना पाठवलेल्या पत्रामध्ये स्वामी विवेकानंद लिहितात, स्मृती आणि पुराणे हे ग्रंथ सामान्य बुद्धिमत्तेच्या लोकांनी रचले असून ते तर्कदोष, चुका, भेदभावना, द्वेषभावना यांनी ओतप्रोत भरलेले आहेत. रामानुज, शंकराचार्य इत्यादी पुरुष म्हणजे संकुचित हृदयाचे निव्वळ पंडित होते. दुसऱ्याचं दुःख पाहून द्रवणारे, विव्हळणारे हृदय कोठेही दिसत नाही. पंडितांची शुष्क विद्वत्ता दिसते. तुकाराम महाराजांनी ज्या पंडिताचं वर्णन केलेलं आहे ना, पंडित म्हणता थोर सुख परी पाहता अवघा मूर्ख, काय केले घोकिले, वेद पठन वाया गेले, वेदी सांगितले ते न करी, समब्रह्म नेने दुराचारी. अगदी त्या पद्धतीने संकुचित हृदयाचे निव्वळ पंडित म्हटलेलं आहे. कुणाला? रामानुज, शंकराचार्य यांना. कुणी? स्वामी विवेकानंद यांनी. कारण दुसऱ्याचं दुःख पाहून द्रवणारं हृदय, लक्षात ठेवा, दुसऱ्याचं दुःख पाहून द्रवणारं हृदय जे माझ्या तुकोबारायांकडे होतं, जे स्वामी विवेकानंदांकडे होतं, ते शंकराचार्यांकडे नव्हतं, ते रामानुजाचार्यांकडे नव्हतं. ते हृदय होतं माऊली ज्ञानोबारायांकडे, ते हृदय होतं संत एकनाथ महाराजांकडे. संतांचं हृदय कसं होतं? दुखवे अनेकांचे दुःखे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, बुडता हे जन न देखवे डोळा, दया करणे जे पुत्राशी तेची दासा आणि दासी. दुसऱ्याचं दुःख पाहून विव्हळणारं हृदय, द्रवणारं हृदय लक्षात ठेवा, हे हृदय कुणाला अपेक्षित आहे? स्वामी विवेकानंद यांना अपेक्षित आहे. लक्षात घ्या, दहा जुलै अठराशे त्र्याण्णव रोजी आपल्या शिष्यांना पाठवलेल्या पत्रामध्ये स्वामी विवेकानंद यांनी म्हटलेलं आहे, सर्वप्रथम पुरोहितांची हकलपट्टी करा. शतकानुशतकं चालत आलेल्या खुळचट समजुती आणि अत्याचार यातून ते जन्मलेले आहेत. पुरोहितांच्या अत्याचारामुळे ज्यांची पशुवत दशा झालेली आहे, अशा आपल्या बांधवास माणूस बनवण्यासाठी प्रयत्न करा. काय म्हणतात बघा बघा स्वामी विवेकानंद, या पुरोहितांच्या अत्याचारामुळे येथील अठ्ठ्याण्णव टक्के जनता ही माणूस सुद्धा बनलेली नाही. कुणाचं वाक्य आहे? लक्षात ठेवा अंधभक्तांनो, तुमचे जे पप्पा आहेत ते ज्यांना फॉलो करण्यास सांगतात त्या स्वामी विवेकानंदांचं वाक्य आहे. सतरा ऑगस्ट अठराशे एकोणनव्वद रोजी पूज्यपादांना पाठवलेल्या पत्रामध्ये स्वामी विवेकानंदांनी या जातीबद्दल अधिक स्पष्टपणे सांगितलंय. काय म्हणतात? आपल्या देशातील प्राचीन मतानुसार जात विभाग हा वंशगत मानलेला आहे, याबद्दल माझ्या मनात शंका नाही. तसेच स्पार्टा देशातील लोकांनी तिथल्या गुलामावर अथवा अमेरिकी लोकांनी तिथल्या निग्रोवर जेवढे अत्याचार केले त्यापेक्षा जास्त अत्याचार आपल्या देशातील शूद्रावर आपणच केलेले आहेत. कोण म्हणतंय? स्वामी विवेकानंद म्हणतात. अमेरिकेने अमेरिकेमध्ये निग्रोवर जेवढे अत्याचार झाले नाहीत किंवा स्पार्टा देशामध्ये तेथील गुलामावर जेवढे अत्याचार झालेले नाहीत त्याच्यापेक्षा जास्त येथील शूद्रावर अत्याचार केलेले आहेत आपणच. लक्षात ठेवा, स्वामी विवेकानंद थोड्याफार फरकाने उच्च वर्णामध्ये असून सुद्धा कबुली देतात. याला उदारता लागते, लक्षात ठेवा. याला विशाल हृदय लागतं आणि ते हृदय स्वामी विवेकानंदांचं आहे, परंतु ते हृदय अंधभक्तांकडे नाही. विवेकानंद हे सारे याहून अधिक भेदकपणे अनेकदा सांगतात. त्या काळी त्यांचे त्यांच्या शिष्यांशी झालेलं संभाषण विवेकानंद ग्रंथावलीच्या चौथ्या खंडामध्ये पृष्ठ एकशे पाच वर येतं. विवेकानंद त्यांच्या ब्राह्मण शिष्यांना सांगताहेत. बघा, स्वामी विवेकानंद यांचे शिष्य कोण? ब्राह्मण शिष्य. जसे तुकोबारायांचेही अनेक ब्राह्मण शिष्य होते. स्वामी विवेकानंदांचे ब्राह्मण शिष्य त्या आपल्या शिष्यांना स्वामी विवेकानंद काय सांगतात? भारतातील सर्वसामान्य लोकांची तुम्ही ब्राह्मणांनी जी घृणा केली, बघा ही हिंमत लागते सांगण्याची.
त्याचंच फळ म्हणजे आज हजार वर्ष आपण गुलामी भोगत आहोत. ब्राह्मणांनी घोर अत्याचार अनाचार यांना प्रारंभ केला. स्वार्थाने प्रेरित होऊन आपले सर्वोच्च स्थान व आपली सत्ता टिकवून धरण्यासाठी चमत्कारिक, अनैतिक, तर्कहीन मते प्रस्तुत केली. बहुजन समाज यामुळे आज मरणप्राय यातना भोगत आहे. बघा काय म्हणत आहे, बहुजन समाजाला ज्या मरणप्राय यातना झाल्या याला जिम्मेदार स्वामी विवेकानंद यांनी कुणाला ठरवलेलं आहे? अंधभक्तांनो, पचणार का हे तुम्हाला? लक्षात घ्या, वीस जून अठराशे चौऱ्याण्णव रोजी हरिदास बिहारीलाल देसाई यांना पत्र पाठवलं. त्यामध्ये काय म्हणतात स्वामी विवेकानंद? आपले खरे राष्ट्र आज झोपडीत राहत आहे. खरा भारत कुठे आहे? खरं राष्ट्र कुठे? झोपडीमध्ये आहे. हिंदू, मुसलमान आणि ख्रिश्चन या सर्व राजवटीमध्ये ते सतत पायाखाली तुडवले गेलेत. ज्यांच्यापाशी धर्मसत्ता आणि शस्त्रसत्ता आहे, बघा, धर्मसत्ता आणि शस्त्रसत्ता ज्यांच्या ताब्यामध्ये आहे त्यांच्या टाचेखाली चिरडून मरण्यासाठी आपला जन्म झाला आहे अशी त्यांची समजूत झाली आहे. आपण माणूस आहोत हेच ते विसरून गेलेत. कोण म्हणतंय? स्वामी विवेकानंद म्हणतात. अंधभक्तांनो आणि अंधभक्तांच्या पप्पांनो, अंधभक्तांचे पप्पा mohan bhagwat, कधीतरी हे नुसतं स्वामी विवेकानंद यांचं नाव घेऊन चालत नाही. कधीतरी त्यांचे हे स्वामी विवेकानंदांचे वाक्य कोट करून सांगा तुमच्या भाषणामध्ये, वाचून दाखवा कधीतरी तुमच्या अंधभक्त पिलावळींना. हे सांगत असतानाच स्वामी विवेकानंद हा भूभाग असून खऱ्या अर्थाने राष्ट्र बनलेला नाही हे त्यांनी सांगितलेलं आहे. आजही भारत राष्ट्र का बनत नाही? आजही भारतामध्ये अन्याय, अत्याचार, अनाचार, भ्रष्टाचार, अनिती का आहे? लक्षात घ्या, त्याचं मूळ कारण स्वामी विवेकानंदांनी त्या काळामध्ये सांगितलेलं आहे, जे आजही कायम आहे. लंडन येथे विवेकानंदांनी याबाबत दिलेली विस्तृत मुलाखत विवेकानंद ग्रंथावलीच्या सातव्या खंडामध्ये येते. त्या मुलाखतीमध्ये ते म्हणतात, भारतात विविध मानववंशाचे एक राष्ट्र तयार होत आहे. मला कधी कधी असं वाटतं, आपण ज्याला लोकशाही पद्धतीचा विचार म्हणतो ते स्वीकारले जाऊन भारतात समानता व एकवाक्यता निर्माण होईल. मुठभर लोकांचे विशेषाधिकार संपतील आणि बहुजन समाजाची होणारी घृणास्पद पिळवणूक संपेल. लक्षात घ्या, हे कोणत्या मार्गाने येऊ शकतं?
लोकशाही पद्धतीने, राज्यघटना पद्धतीने, समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय न्याय या पद्धतीने, यावर स्वामी विवेकानंद यांचा ठाम विश्वास होता. लक्षात घ्या. आणि ज्यांना मनुस्मृती प्रिय आहे, ज्यांना विषमता प्रिय आहे, जे अंधभक्त आहेत, ज्यांना धर्मातला आणि अधर्मातला फरक कळत नाही, ज्यांना संतामधला आणि भोंदूमधला फरक कळत नाही, ज्यांना धर्म म्हणजे काय आणि धंदा म्हणजे काय, ज्यांना आसाराम बापू, अरे करोडो लोक आसाराम बापू ज्याचा गुन्हा सिद्ध झालेला आहे, अशा आसाराम बापूचे त्या मुलीच्या जागेवर जर तुमची तुमच्या घरातली जर मुलगी असती अंधभक्तांनो, आणि त्या आसाराम बापूचे आज आजही करोडो समर्थक असावेत. यापेक्षा धर्माचं दुर्दैव ते काय? आमच्या हजारो पिढ्यापासून आम्ही हिंदू आहोत, हिंदूच राहणार, हिंदू म्हणून मरणार आणि आमच्या येणाऱ्या पिढ्यासुद्धा हिंदूच असणार आहेत. परंतु आमचं हिंदुत्व हे छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे, महात्मा फुलेंचं आहे. आमचं हिंदुत्व हे लक्षात घ्या, आमचं हिंदुत्व हे वारकरी साधू संतांचं हिंदुत्व आहे. वारकरी साधू संत याच्या पलीकडे गेलेले आहेत. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन याच्या पलीकडे एक अतिउच्च मानवतेचे विचार आहेत, ते वारकरी साधू संतांचे आहेत, लक्षात घ्या. आणि तरीसुद्धा जे स्वामी विवेकानंद यांना अपेक्षित जे हिंदुत्व आहे ते आमचं हिंदुत्व आहे. आणि अंधभक्तांनो, तुमचे पप्पा केवळ स्वामी विवेकानंद यांचं नाव घेतात, कधीतरी त्यांचे विचार मुळापासून वाचा आणि आचरणात आणा. दुसऱ्याकडे चार बोटं करण्यापेक्षा स्वतःच्या अंतर्मनामध्ये कधीतरी बघा, बघा, बघायला शिका. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.